नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पी एफ खात्यातून पैसे काढण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागणार नाही, फक्त तीन दिवसात होईल काम. ई पी एफ ओने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अतिशय महत्त्वाची संघटना असून देशातील कोट्यावधी कर्मचारी या संघटनेचे सदस्य आहेत. कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यामध्ये जे पैसे जमा होतात त्यांचे नियमन करण्याचे महत्त्वपूर्ण काम या संघटनेच्या माध्यमातून केले जाते. कर्मचाऱ्यांच्या दर महिन्याच्या पगारामधून काही ठराविक रक्कम ही ई पी एफ अर्थात पी एफमध्ये जमा होत असते. ही जमा झालेली रक्कम कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या कालावधीनंतर आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असते. परंतु बऱ्याचदा काही मेडिकल इमर्जन्सी किंवा शिक्षण, लग्नकार्य किंवा घर बांधणीकरिता अचानकपणे पैशाची गरज भासते आणि अशा उद्देशासाठी पी एफ खात्यामधून आगाऊ रक्कम आपल्याला काढता येऊ शकते. परंतु आता अशा पद्धतीचा दावा निकाली काढण्यासाठी या अगोदर पंधरा ते वीस दिवसांची वाट पाहावी लागत होती. परंतु आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे पैसे काढायचे असतील तर त्यासंबंधीचे दावे आता तीन दिवसात निकाली काढले जाणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळणार असून याकरिता एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने आता आगाऊ रक्कम हवी असेल तर अशा दाव्याकरिता ऑटो मोड सेटलमेंट सुरू केलेले असून त्यामुळे आता दाव्यांचा निपटारा करण्याच्या प्रक्रियेला वेग मिळणार आहे. या अगोदर अशा दाव्यांच्या निपटाऱ्यासाठी पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी लागत होता. अशी दावे निकाली काढण्या अगोदर संबंधित सदस्यांची पात्रता तसेच महत्त्वाची कागदपत्रे, ई पी एफ खात्याशी के वाय सी स्टेटस आणि बँक खाते यासारखे तपशील तपासले जात होते. परंतु आता ऑटोमोड सेटलमेंट सुरू केल्यामुळे कोणताही दावा आता चुकणार नाही. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.